निवडणूक अत्यंत महत्वाची मला वाटते तुम्ही जर म्हणाल की आता ठाण्यामध्ये था। कोण निवडून वगैरे हो येईल मतदार राजाच्या हातात आहे परंतु मला खात्री आहे की फक्त विचार येतील त्याच कारण वेगळं आहे आता त्यांच्या विरोधी उमेदवार मला वाटतं नरेश म्हस्के आहेत दिगे साहेबांकडे मी असताना माझ्या समोरच्या खुर्चीवर अनेक वेळा येऊन ते बसलेले आहेत त्यांच्या स्वरामध्ये जो एक अहंकार एक माजोरडेपणा किंवा एक दुटप्पीपणा जो मला आढळतो तर ठाण्यासारखे सुज्ञ मतदार असलं नेतृत्व नाही स्वीकारणार कारण हा मतदारसंघ रामभाऊ म्हाळगी रामभाऊ कापसे दिगे साहेबांनी या इथल्या माणसांच्या मनाची मशागत केलेली आहे आणि नाटकच बघायचं झालं तर था ठाणेकर घाणेकरला किंवा गडकरीला जातील ना राजकारणात तर नाटक त्यांना पसंत पडत नाही त्यामुळे मला नाही वाटत कि मस्केंचा कुठे निभावं लागेल आता विचारे साहेबांबद्दल म्हणाल तर ते माझे गुरुबंधू आहेत त्यांचं आणि दिघे साहेबांचं नातं जर मला विचाराल तर काय म्हणूया आपण महाराजाने मालुसरे तानाजी मालुसरे कारण साहेबांनी कानगोष्ट करावी ती राजेन विचारेंशीच आपल्या मनातलं बोलावं त्यांच्याशी कधी कधी काय व्हायचं त्यावेळी विचारे, विचारे साहेबांच्याकडे एक जुनी स्कूटर होती मला आठवतं बजाज निळ्या रंगाची जुनी होती आणि मग अत्यंत महत्वाच्या कामासाठी कधी कधी साहेब पटकन बाहेर यायचे राजू म्हणून हाक मारत आणि विचारे साहेबांच्या मागे बसायचे एवढेशे आमचे ठेंगणे ठुसकेशे साहेब आणि ते दोघेच कुठेतरी जायचे त्यावेळी मला रुखरुख आणि चुटपुट लागायची की एवढा मोठा माणूस मागे बसलाय त्यांच्या संरक्षणाचं वगैरे मला भीती वाटायची नंतर माझ्या डोक्यात द्यायचं कशाला का घाबरू कारण पुढे वाघ बसलेला आहे विचारे साहेब खूप प्रेम होतं साहेबांचं त्यांच्यावरती मी पाहिलेलं आहे ना आणि धाडशी तर एवढे की त्यावेळी ठाणे महापालिकेत म्हणजे काही गुंडपुंड नगरसेवक पण होते ज्यांचा दादा म्हणून धाक होता त्यांच्या अंगावर साहेब कसे इरेसरीनं चालून गेले ते मी पाहिलेलं आहे खूप प्रेम त्यांचं साहेबांच्या हो वरती नातंच विलक्षण होत ते आता हा आता तुम्ही म्हणाले की बघा मग शिंदे साहेबांचं नातं कसं होतं एकनाथ शिंदेच तर मी तर सांगेन की बाबा असंख्य शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांपैकी एक एकनाथ शिंदे होते हे तर मी पंच्याऐंशी पंच्याण्णवच्या दरम्यानचं सांगतो म्हणजे माझं शहाण्णवला साहेबांनीच लग्न लावलं लग्न लावलं टिंबीना केला त्यानंतर मी कोल्हापूरला निघून गेलो त्यानंतर ज्या चार पाच वर्षात काय साहेबांच्या गळ्यात ताईत बीत झाले असले तर मला ठाऊक नाही पण त्याला कोणताही माझ्या ऑफिसमधला माझा सहकारी मित्र त्याला दुजोरा देत नाही शिंदे हे फक्त कार्यकर्ते होते चांगले कार्यकर्ते होते पण त्यांच्या मनात अशी कशी काय एवढं राक्षसी महत्वाकांक्षा निर्माण झाली मला काही जण विचारतात हे त्यांनी का, का केलं असावं दोन संभव आहे एक म्हणजे राक्षसी महत्वाकांक्षा किंवा तुरुंगाची भीती पण त्यांनी जे केलं ते खूप वाईट केलेलं आहे एक तर मराठी माणूस संघटित होत नाही चारशे वर्षांपूर्वी महाराजांना ते कसं तरी शक्य झालं त्यानंतर साडे चारशे वर्षानंतर बाळासाहेबांनी वर्षान मराठी माणसाला संघटित केलं अस्मिता फुलवली आणि त्या मराठी माणसाच्या अस्मितेवर त्यांनी घाव घातला त्यांच्या कुटुंबालाच नव्हे माझ्याही कुटुंबाला रडवलं महाराष्ट्रात असंख्य लोकांच्या डोळ्यात पाणी आलं किती वाईट काम केलं तुम्ही कशासाठी केलं मी म्हणतो आज महाराष्ट्रात सकाळी उठल्यानंतर मी बघतोय सोशल मीडियावरती हजारो लोक तुम्हाला काय काय म्हणतात गद्दार म्हणतात काय काय मिळवलं तुम्ही हा प्रश्न आहे माझा तुम्हाला काय दिलं नव्हतं त्यांनी तुम्हाला आणि महाराज दिघे साहेबांना तुमच्या म्हणे शिंदे साहेबांनी महाराष्ट्रभर पोहोचवलं हलक लावून बोर्ड लावून ती नको होती प्रसिद्धी वा आम्हाला आमच्या साहेबांची अहो दिघे साहेबांचे बोर्ड इथे लागलेले आहेत छातीमध्ये लोकांच्या ते वादळ फाटले जात नाहीत त्याचा रंग उडत नाही तुम्ही ज्यावेळी ही गद्दारी केली ना त्यावेळी त्या नाशिकच्या एका रस्त्यावरती मी बघितलं तुमच्यावरती फेकलेले शिवसैनिकांनी फेकलेले शेणगोळे आणि चिखल तर आज बिगे साहेबांच्या प्रतीवरती आधी शिंतोडे उडाले काय मिळवलं तुम्ही हा माझा प्रश्न आहे शिंदेना भाई म्हणायचो आम्ही तुम्हाला एक अपेक्षा होती तुमची तुमच्याकडून आम्हाला काय केलं ते आज महाराष्ट्रामध्ये असंख्य लोक तुम्हाला जी कृतज्ञ म्हणतात म्हणतात ना वाचत असालच तुम्ही त्यांच्या मनात काय येत असेल व अशा कृतज्ञ माणसाचा गुरु हाही असाच होता की काय दिगेसाहेबांच्याबद्दल तुम्ही संशय निर्माण केलं की नाही लोकांच्या मनामध्ये आणि काढलात मग तो धर्मवीर सिनेमा त्या प्रवीण तरडेने मला बोलावून घेतलं कोल्हापूरवरून कळलं की हा कलेच्या क्षेत्रातला माणूस आहे साहेबांच्या अत्यंत जवळच आहे पंचावन्न दिवस पान हलत नव्हतं किंवा तुमचं माझ्याशिवाय मग या दुसऱ्या सिनेमासाठी मला का नाही बोलवलं तुम्ही साहेबांच्या प्रेमावरती मी सिनेमा करताय ना प्रसाद ओक ना शिकवायला मीच होतो प्रवीण तरडेंशी लेखनाला मदत करायला ले मीच होतो नाही नाही तरडेंचा दोष नाही आहे हो ते तर तो स्वतःच्या तोंडाने सांगतात मी सगळं काही पैशासाठी करतो म्हणून आता त्यांचा एका सिनेमातला डायलॉग होता की परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठा तिखट आता त्यांचा तोच डायलॉग असा झाला की परिस्थिती जेवढी बिकट हिंदू तेवढा तिखट जेवढं काही मिळत जाईल तसं ते चटणी टाकून आणखी स्पायसी तिखट तिखट करत जातात दोष त्यांचा नाही पण त्याच्या मागे हात कोणाचे होते हा सिनेमा काढण्यामागे हा सिनेमा खरा होता जेव्हा मला कळलं मी तिथे सांगायला लागलो की साहेब असे होते माझे शिंदे असे नव्हते तेव्हा आपले खटके ओढायला लागले आणि मग सुरुवातीला नंदूजी बोलणारे तुम्ही मला नंदूवरती वरती आलात दिलात मला हरकत नाही न कळत दुर्दैवाने एका पापात सहभागी झालो होतो आता दुसऱ्यामध्ये नाहीये त्याचा आनंदच आहे मला कदाचित साहेबांनीच मला थांबवलं असावं फार चुकीचे केलंय तुम्ही हो मोदी मोदी त्या माणसाचं ना या देशावर प्रेम आहे ना हिंदूंवर प्रेम आहे ना गुजरातवर प्रेम आहे त्या माणसाचं प्रेम फक्त खुर्चीवर आहे आणि त्याच्यासोबत जे आहे ते अमित शहाचं फक्त त्या खुर्ची समोरील गल्ल्यावर आहे किती बोलावं काय बोलावं मी मोदींविषयी स्वतःच्या तोंडाने सांगत फिरतात ना चाळीस वर्षे भीक मागत फिरलो मग नंतर हिमालयात गेलो मग नंतर चहा विकत फिरलो असं असतं का कुठे काय केवढा ढोंगी माणूस केवढा नाटक आणि त्यांचीच रिओत शिंदे तसंच वागतायत करेट कार्यक्रम केला सर्वसामान्यांच सरकार आहे काय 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 पचनी पडेल तुम्हाला वाटतं ठाणे करणार नाही ठाणे हा खूप सुज्ञ मतदार आहे ते ओळखतात त्यांना नाही आवडत नाटक विचारे साहेबांची प्रतिमा बघा तुम्ही जरा मी तर भाषी बोलणार नाही बोलण्यापेक्षा काम जास्त करणार विकास वगैरे तर तुम्ही बोलत नाही कारण विकास हा मागे पुढे होतो त्याने विकासाची प्रचंड कामं केली तसं मला माहिती आहे विकास ठाण्यात राहत नाही पण विकासापेक्षा विश्वास आता मस्केंना विश्वास कोणावरती असेल की शिंदेवर किंवा मोदींवर विश्वास असेल राजनजी विचारांना विश्वास आहे तो मतदारांच्यावरती आणि हा त्यांना विजयी करणार आहे प्रचंड मोठ्या मतदारसंघ प्रचंड मोठ्या मताधिक्याने मता विजयी करणार आहे कारण एवढा मोठा मतदारसंघ सांभाळणं हे मस्केंच्या आवाक्यातलं नाही आहे नाहीये तेवढ्या कुवतच नाही आवाका नाही मी बघितलेलं आहे ना त्यांची भाषा जी आता सोशल मीडियावरती किंवा टी व्हीवरती ज्या पद्धतीनं ते बोलतात नाही आवडत लोक नाही जवळ जात लोकांना एक वेळ आमचं काम न करणारा नेता चालेल पण नेता इतका सज्जवळ असायला हवा इतका आकर्षक आणि इतका छान वाटायला हवा काय सांगते काही जण म्हणतात की बाबा बाळासाहेबांचं दिघे साहेबांचं काय नातं होत मी लेखक असून देखील मला अजूनही नाही त्यांची तुलना करता कारण दोन्हीही अतुलनीय होते बाळासाहेब सहीव, बाळासाहेबच होते दिगे साहेब सहीव, दिगेसाहेबच होते आणि नातं कसं सांगावं आकाशाचं सूर्याशी कसं नातं सांगावं नाही सांगता ना। येणार आणि त्यांच्याबद्दल संशय निर्माण केला गे गेला ना या सिनेमातून <laughs> मी नव्हतो तिथे साहेब गेले त्यावेळी मी वेडा झालो होतो गावी होतो जेवलेल्या ताटावरून उठून मी गावभर खेळत फिरत होतो साहेब गेले कळल्याचं पण साहेब कसे गेले हे माझं अंतर म्हणून मला सांगते मला खात्री आहे साहेब हे अटॅक नाही गेले त्याची कारण सांगतो ना तुम्हाला कधीच वेळेवर जेवण खाणं अन्न पाणी नाही अहो रात्र फिरणं दगदग सगळ्या जगाच्या समस्या माझ्याच आहेत हे म्हणून जगासाठी झटणं अहो रात्र पहाट सकाळी मी सातला येतो रात्री दोन ला कधी कधी साहेबांना आत्मे टाकायचो दोन्ही पुत्री सोडलेली असायची आणि नंतर मला जोशीवाड्यात साहेबांनी राहायला सांगलो तिकडे जायचो कधी कधी त्या खुर्चीवरच ऑफिसमध्ये आम्ही आग्रह केला खुर्चीवरच पेंगायचे समोर मला बसवायचे मांडीवर माझ्या पाय ठेवायचे का मागे बसलेल्या गर्दीला वाटू नये की साहेब झोपलेत गर्दी कमी होऊ नये लोक जाऊ नयेत त्यांची कामं व्हावीत हो काय माणूस होता तो कळला का तुम्हाला शिंदे दिगे साहेब कळले तुम्हाला बाळासाहेब कळले तुम्हाला आणि त्यांच्यानी बाळासाहेबांच्या नात्यामध्ये तुम्ही हे असला संशय निर्माण करता दिगे दिगेसाहेब सिगारेट ओढायची खूप सिगारेट ओढायची पण ती संपूर्ण ओढत नव्हते त्यांची व्हील सिगरेट फक्त दोन तीनच झुरके मारायचे पण एवढ्या विचित्र पद्धतीने ते मारायचे की ते सगळा धूर त्यांचा आतमध्ये इथपर्यंत जायचा त्याच्या हृदय त्यांचा कमकुवत झालं होतं अथक दगदग वेळेवर खाणं नाही पिणं नाही झोप नाही जगाचा ताण किती माणूस सहन करेल आणि त्यातच ऍक्सिडेंट झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा पाय ज्यावेळी प्लास्टरमध्ये गेला तेव्हा ते खचले कारण अहोरात्र ज्या पायाला चाक लागली होती मासा जसा पाण्यात तसा कार्यकर्ता माणसात हवा सतत माणसात राहणारा माणूस जेव्हा अडकला आता मी बाहेर पडू शकत नाही हा ताण त्यांना सहन नाही झाला आणि त्यानंतर साहेबांना त्याच्यामध्ये अटॅक आला आणि तुम्ही पसरवताय वाटते ते आणि बाळासाहेब तुमचा आता दैवत त्यांचे विचार घेऊन पुढे चाललात तुम्ही रे वा <laughs> तुम्ही एक बोर्ड लावलेला मी बघितला बाळासाहेबांचा बाळासाहेब एक नेता बाजूला धनुष्यबाण एक चिन्ह त्याचं दिगेसाहेब एकलव्य आणि नंतर तुम्ही एकनाथ जर दिगेसाहेब एकलव्य होते तर माझा प्रश्न एकनाथ शिंदे ना असा आहे एकलव्य दिगेसाहेब होते तर दिघे साहेबांचा अंगठा कापणारे कोण होते द्रोणाचार्य बाळासाहेब मग जर बाळासाहेब होते तर बाळासाहेबांच्या विचारावर तुम्ही चाललाय बाळासाहेबांच्या आत्म्याला यात नाव दिलं काय सांगताय तुम्ही अहो ज्याच्या मुलाला ज्याच्या सुनेला ज्याच्या नाथोंडांना तुम्ही रडवलं हो, हो आणि हो, ते तुमच्या पाठीशी राखले पट तुम्हाला तरी पटतय का मला सांगा बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो अरे वा खूप वाईट केलं तुम्ही महाराष्ट्राचं होतो आणि या महाराष्ट्राला हा शापच आहे म्हटलं जायचं महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले मराठा विणं राष्ट्र गाडानं चाले मी आम्हाला आता माहित आहे म्हणून मी आलोय महाराष्ट्र वाचला तर राष्ट्र वाचले आणि त्यांना बरोबर त्या जोडगोळीला माहिती आहे महाराष्ट्र गिळला तर राष्ट्र गिळले म्हणून सगळ्या फौजा येऊन आता इथे महाराष्ट्रात बसलेत धाबा जणांनाय पायाला कंप सुटलाय त्यांच्या म्हणून रोज फुणावणं सुरू आहे उद्धव साहेबांना शरद पवारांना या आमच्याकडे या आमच्याकडे या कारण त्यांना रोखलं तर फक्त महाराष्ट्र रोखेल या महाराष्ट्राची मातीच और आहे हो लता इथली सचिन इथला टिळक इथले अगरकर इथले फुले शाहू आंबेडकर इथले हा महाराजांनी बांधणी केलेला महाराष्ट्र आहे हो अख्ख्या देशभर डंका होणारे बाळासाहेब इथे जन्म घेतात हा महाराष्ट्र कळला नाही मग हे काय करताय तुम्ही महाराष्ट्रावर हा कसला आकस आहे की एकशे पाच हुतात्म्यांचा रक्त सांडून आम्ही मुंबई घेतली तो आकस आहे का हो सगळे महाराष्ट्र नुसते गळायला बघताय उद्धवजींच्या आजारपणाचं हे काय उद्धवजी तुम्हाला कोरून उरले अक्षरशः धन्य आहेत ते धन्य आहे मला वाटलं नव्हतं हा माणूस इतका ग्रेट असेल इतका सक्षम असेल एवढा मोठा संकट कोसळल्यानंतर दुसऱ्या कुणीही आत्महत्या केली असती आपल्या पित्याने निर्माण केलेली एवढी मोठी संघटना आज संपते की काय नाही घाबरला तो माणूस रडला तर बिलकुल नाही त्यातून उभा राहिला पट्टा लावून उभा राहिला तुम्ही पट्टा काढताय त्यांचा एक बरं केलं साहेब तुमचे मी उपकार मानेन काय माहितीये का, का तुम्ही जुने जे शिवसैनिक होते ना शिथिल झालेले झोपलेले त्यांना ड्युतून बाहेर काढले तर आमच्यासारखे तीच खरी ताकद आहे उद्धव साहेबांची बघताय ना सभा त्यांच्या किती आदळापट करा नाही तो माणूस हार जाणार आणि शिवसेना संपत नाही हे पहिल्यांदा लक्ष ठेवा कारण शिवसेना ही गरज आहे महाराष्ट्राची गरज कशी संपेल कशासाठी निर्माण झाली ती शिवसेना का म्हणून घाव घातला चिन्ह चोरलं पक्ष चोरलात तर ही निवडणूक अशा पद्धतीची आहे खरा शिष्य हा प्रश्नच नाही उद्भवत ना ज्या माणसाला ठाऊक आहे की साहेब आजही इथे आहेत तोच खरा शिष्य विचारे साहेबांना माहित आहे जळीस जिथे जाईल जातील साहेब तिथे त्यांच्या पाठीशी साहेब आहे जसं मला वाटतं इथे आता आजूबाजूला साहेब आहेत तेच खरे शिष्य शिंदे शिष्य नाही होऊ शकत ते काय बघा ना त्यांच्या एका मुलाखती म्हणजे मग दिगे साहेबांची आम्ही बॉडी तिथनं उचलली आणि मग ते मध्ये टाकली ही भाषा बॉडी साहेबांची बॉडी ची असू शकते साहेब साहेब आहेत तो पवित्र देहाला तुम्ही बॉडी कशी म्हणू शकता ना त्या बारीक सारीक गोष्टीत तुमचं दिसतं तुमचं बिलकुल प्रेम नव्हतं तुम्ही फक्त त्याचा वापर केला स्वतःच्या स्वार्थासाठी दिघे साहेबांना माझ्या वापरलं त्या मातोश्री जो साहेबांचा आमचा सर्व शिवसैनिकाचाच नव्हे तर संपूर्ण मराठी माणसाचा महाराष्ट्रात जो देवारा पवित्र देवारा जिथून महाराष्ट्राची अस्मिता फुलली त्या मातोशीवरती तुम्ही किटाळ वा, वाहिलं त्याचा विटाळ केला खूप वाईट काम तुम्ही केलेलं आहे लक्षात घ्या हिंदुत्व वगैरे तुमच्या तो तोंडा शोभत नाही काय अभ्यास आहे तुमचा हिंदुत्व म्हणजे काय बाळासाहेबांनी सांगितलं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आणि बाळासाहेबांच्या पुढे दोन पावलं जाऊन आज उद्धवजी ते सिद्ध करत आहेत आज जवळजवळ ऐंशी टक्के मुस्लिम समाज देखील उद्धव साहेबांच्या मागे राहिलंय कारण सज्जनपणा हा एकच त्यांची जमीची बाजू तेच त्यांचं बलस्थान आहे अंतर्बाह्य निर्मळ स्फटिकासारखा माणूस आहे तो आज देशभर चर्चा झाली किती पुढे गेले साहेब किती पुढे गेले मला सांगा आज देशाचं नेतृत्व चर्चा चालू आहे की पंतप्रधान होण्याच्या योग्यतेचा माणूस आज देशपातळीचे नेते तुम्ही त्यांना केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवादच देईन आणि आम्हाला तुम्ही बाहेर काढलं आणि ही शिवसेना अशीच तेजानं तळपत राहणार आहे चिन्ह भिन्न चोरून काही होणार नाही हो ही आग आहे धगधग ती आग आहे बाळासाहेबांनी दिलेला हा विचार आहे हा मातीत मुरलेला आहे त्याच्या मागे इथे शिवराय इतिहास शिवरायांचा आहे तुम्हाला नाईक कळलेलं ते काहीतरी लांड्या लबाड्या करून कपट कारस्थानं करून हा महाराष्ट्र जर विजू पाहत असाल तर तुम्हाला ते कधी शक्य होणार नाही ही चिड आहे कारण आमच्या बायका मुलांना तुम्ही रडवलेलं आहे तुम्ही नाचलात तिथे उद्धव साहेब खुर्चीवरून खाली उतरल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र डोळे पाणावले होते तुम्हाला काहीच नाही वाटलं ह्या सगळ्याचे भोग व्हावे लागतील साहेब बघतायत एवढं मात्र साहेब लक्षात ठेवा शिंदे साहेब हे तुम्हाला माझं सांगणं आहे आणि बाकी विचारी साहेबांना शुभेच्छा आहेतच आमचे गुरुबंधू आहेत असेच ते मोठे व्हावे दिल्लीमध्ये सरकार यावं तिथे त्यांनी मंत्री व्हावं आणि खरोखर या महाराष्ट्राचा लौकिक वरती बाळासाहेब दिगेसाहेब दोघे बसले असतील तर वगैरे आपला राजू काय करतोय वा वा वा, वा। खूप आनंददायी वातावरण निर्माण व्हावं एवढीच एक इच्छा बाळगतो मी परमेश्वरा परमेश्वरासमोर आणि त्या पवित्र आत्म्यांसमोर धन्यवाद